ते देशासाठी लढले ते अमरहुतात्मे झाले सोडिले सर्व घरदार त्यागिला सुखी संसार ज्योतिसमजीवन जगले ते देशासाठी लढले ते अमर मे झाले तो तुरुंग ते उपवास सोसला किती वणवास कुणी फासावरती चढले ते देशासाठी लढले ते अमरहुतात्मे झाले झगडली झुंजली जनता मग स्वतंत्र झाली माता हिमशिखरी ध्वज फडफडले ते देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले हा राष्ट्रध्वज साक्षीला करू आपण वंदन याला जयगीत गाऊया आपले ते देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले कवी वी म कुलकर्णी आणखी अभ्यास वाचनाकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा